CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गोदावरी नगर बोथली ग्रामपंचायत मधील जीवघेणे मोबाईल टावर. राजेंद्रसिंग ओमकार सिंग जनकवार, राहणार गोदावरी नगर, बोरखेडी फाटा, बोथली या व्यक्तींनी आपल्या खासगी जागेवर मोबाईल टावर लावल्याचे ठरवले आहे. तर तो टावर नसून तर तो जीव घेणे पावर आहे, नागरिकांचं मत आहे. कारण घरातील लहान मुलांना व वयोवृद्ध व्यक्तींवर दृष्ट परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून ग्रामपंचायतीने व जिल्हा प्रशासनाने या मोबाईल टावरला शहरामधील कोणत्याही कोणाचीही खाजगी जागेवर मोबाईल टावर लावण्याची मंजुरी देऊ नये. कारण त्या मोबाईल टावरमुळे आजूबाजूच्या लोकांना, गावातील लहान मुलांना त्या टावरचा दुष्परिणाम होण्याची भीती किंवा श्वास घेण्यात किंवा कॅन्सर सारखे भयानक आजार निर्माण होऊ शकते. म्हणून ज्या व्यक्तींनी मोबाईल टावर लावून बोथली ग्रामपंचायतीमधील सर्व नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा जो खेळ रचला आहे, तो खेळ कुठेतरी थांबवावा, अन्यथा सर्व ग्रामपंचायत बोथली गोदावरी नगर मधील रहिवाशांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. अशा प्रकारचं निवेदन पोलीस प्रशासन, बोथली ग्रामपंचायत व जिल्हा प्रशासन यांना देण्यात आले आहे. या प्रसंगी राष्ट्रीय ओबीसी महासंघ तालुका अध्यक्ष नागपूर ग्रामीण शरद भाऊ ठाकरे, राष्ट्रीय ओबीसी महासंघ तालुका उपाध्यक्ष नागपूर ग्रामीण निलेश भाऊ माहूरकर, राष्ट्रीय ओबीसी महासंघ तालुका सचिव नागपूर ग्रामीण कल्पेश भाऊ मेंढे, राष्ट्रीय ओबीसी महासंघ हिंगणा तालुका सचिव गुलाबभाऊ बोरकर, राष्ट्रीय ओबीसी महासंघ बोथली ग्रामपंचायत शहरा अध्यक्ष समीर भाऊ धरमकर, मार्गदर्शक श्री तजेंद्रजी लोणारे उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी शरद ठाकरे, बुटीबोरी.